जय शिवराय मित्रांनो. आज आपल्या फार्मवर, शाश्वत फार्मवर आपल्याला भेटण्यासाठी काही मित्र आले होते. आपले यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहून ते आज आपल्या इथं फार्मवर आलेले आहेत. त्यांच्या काही मनातल्या शंका आहेत. मग त्यांनी मला आता आम्ही आमचा फार्म फिरून बघितलो, त्यांना आपलं चारा व्यवस्थापन वगैरे सगळं दाखवलं. पण त्यांचे मला प्रश्न काही कॉमन वाटले, कारण आता आपलं यूट्यूबवर व्हिडिओ चालू केल्यापासून बरेच लोकांना हे प्रश्न पडायला लागलेत. बरेच लोकांचे मला फोन येतात आणि सेम प्रकारचे प्रश्न मला विचारले जातात. मग मी दादांना रिक्वेस्ट केली की दादा, तुमचे प्रश्न मला आमच्या कॅमेरासमोर विचारा, त्याचा आपण एक व्हिडिओ बनवू आणि तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकू, जेणेकरून ज्या ज्या माझ्या मित्रांना हे प्रश्न पडलेले आहेत, जे कॉमन प्रश्न आहेत, त्याची उत्तरं त्यांना मिळतील. मग आता आपण दादांच्या मनातले प्रश्न काय आहेत ते जाणून घेऊ. दादा, तुमची ओळख आपल्या मित्रांना करून द्या, तुमच्याबद्दल थोडीफार माहिती द्या, मग आपण आपण तुमचे प्रश्न घेऊ.
सो माझं नाव आदिक सपकाळ, मी राहायला विश्रामबाग सांगलीमध्ये राहतो. हा माझा मित्र अमोल फडतरे. सो आम्हाला दोघांनाही शेळी फार्म चालू करायची इच्छा आहे आणि याचा स्वतःचा एक ऑलरेडी बिझनेस आहे, मी जॉब करतो. सो माझा मेन हेतू सरांना भेटण्याचा हा होता की सर, एखादा व्यक्ती जर जॉब किंवा एक छोटासा बिझनेस करत पार्ट टाइम हा बिझनेस करण्याची इच्छा ज्याची असेल तर तो करू शकतो का आणि त्याने कसं करावं? सो हा मेन माझा भेटण्याचा मोटो होता सरांना. सो त्या रिलेटेड माझी काही प्रश्न आहेत सर. सो सुरुवात करूया सर की तुम्ही गोठा कधी सुरू केला, किती दिवसापूर्वी?
आपण एक 3.5 ते 4 वर्ष झालं आता या फील्डमध्ये आलो आहे. त्या दरम्यानच आपला गोठा चालू केला आहे. त्याच्या अगोदर एक 2 वर्ष मी या फील्डबद्दल अभ्यास करत होतो. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी भेट देणं, वेगवेगळ्या फार्मला भेट देणं, गोठ्यांना भेट देणं, ट्रेनिंग घेणं. काही ठिकाणी 2 ते 3 ठिकाणी मी प्रत्यक्ष जाऊन ट्रेनिंग घेतलं आहे, काही ऑनलाईन ट्रेनिंग घेतलेत आणि माझे लॉकडाऊनच्या काळात तर ऑनलाईन ट्रेनिंग भरपूर झालेत माझे. आणि दरम्यानच्या काळात मी पुण्यातल्या एका गोठ्यात जाऊन 3 ते 4 दिवस कामसुद्धा केले. त्यांच्या इथं जाऊन वैरण घालणे, लेंडी झाडणे, त्यांनी इंजेक्शन कसं देणे, हे सगळं मला शिकवलं. मग तिथं बऱ्यापैकी ते सुद्धा एक ट्रेनिंगच झालं. मी भेट देण्यासाठी गेलो, पण 3 दिवस थांबून त्यांच्या तिथं काम करून माहिती घेऊन प्रशिक्षण घेऊन आलो मी तिथं.
अच्छा, म्हणजे मला सुरू करायचं तर मी पण ही प्रोसेस फॉलो केली चांगली आहे की मी काही ठिकाणी ट्रेनिंग घेऊन?
करू शकता. मी मागं आपल्या ह्याच्यात भेटलं म्हटलं तसं, तुम्ही जवळच्या फार्मवर जावा, त्यांच्याशी बोला आणि जर त्यांनी परवानगी दिली तर तिथं थोडे दिवस काम करा.
हां,
अगदी सगळं सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे त्यांचं रुटीन आहे ते तुम्ही विचारून घेण्यापेक्षा तुम्ही स्वतः ते जगा, म्हणजे ते तिथं थांबून पहा ते काय काय करतात आणि स्वतः केला तुम्हाला तो जो अनुभव आहे तो कुठल्याही प्रशिक्षणापेक्षा फार मोठा अनुभव आहे. तो घेऊ शकता तुम्ही तो अनुभव.
ओके, thank you sir, नक्कीच. आणि सर, आता आपल्याकडे किती जनावर टोटल आणि कोणत्या कोणत्या जातीचे?
आपल्या फार्मवर एक 65 ते 70 जनावर आहेत आता, लहान पिल्ले पकडून मोठे जनावरांपर्यंत. आणि मेजर आपण दोन याच्या काम करतो, ब्रिडिंगमध्ये आणि ईद मार्केटमध्ये. ब्रिडिंगमध्ये आपण बिटल या जातीवर काम करतो. बिटलमध्ये तसं बघितलं तर मी नवीन आहे, आता 1 ते 1.5 वर्ष झालं मी बिटलमध्ये काम करायला लागलो. पण करत करत मला आता बिटलच्या जनावरांच्याबद्दल चांगली माहिती झालेली आहे. त्याच्यात चांगल्या क्वालिटीमध्ये काम करायचं म्हणजे कोणती जनावरं घ्यायचं हे सगळं आता लक्षात यायला लागले. मी आता सध्या बिटलच्या एका जावर नावाच्या ब्लड लाईनमध्ये पण काम करतोय. आणि दुसरं माझं काम आहे ते ईद मार्केटमध्ये. त्यासाठी मी आपल्या देशी शेळ्या म्हणा किंवा इतर जातीच्या शेळ्या सांभाळल्या, त्यांना बिटल बोकड क्रॉस करतो मी आणि त्याच्यापासून जे पिल्लं होतात, बोकड होतात, ते ईदसाठी सांभाळतो. आणि ज्या पाठी होतात त्या सांभाळण्यासाठी गेल्या ठीक आहेत, नाही तर काय काय कटिंगला पण देऊन टाकतो. अशा दोन ह्याच्यामध्ये मी काम करतो.
अच्छा, आणि सर, मी डायरेक्ट मेन प्रश्न विचारतो जो मला खूप वाटतो महत्त्वाचा आहे आणि तो तुमच्याकडे खूप चांगलं बघितलं, म्हणजे चारा नियोजन. सो आम्ही नवीन सुरू करताना कसा चारा नियोजन करावं किंवा कशी सुरुवात करावी याबद्दल गाईड करा प्लीज.
हे मी पहिला सुद्धा बोललोय, अनेकदा सांगतो की चारा लावताना अलीकडे चाऱ्यामध्ये फार फॅन्सी प्रकार आलेत. नेपियरमध्ये 10 ते 20 प्रकार आहेत किंवा आणि कुठले घास आहेत. त्याच्या एवढ्या सगळ्या चाऱ्यामध्ये जाण्यापेक्षा तुम्ही बेसिक 4 चारे निवडा सुरुवातीला, की 2 एकदल वर्गीय, 2 द्विदल वर्गीय चारे असावेत. एकदल वर्गीय चारे कसे ओळखायचे? ज्यांना पात असते, गवताची पात असते ते एकदल वर्गीय, आणि ज्यांना पानं असतात ते द्विदल वर्गीय. शेळ्यांना हे दोन्ही 50-50% प्रमाणात लागतात. मग एकदल वर्गीयमध्ये सर्वात चांगला चारा म्हणजे मका. मका सर्वात सुंदर एकदल चारा आहे आणि त्याच्यातले जे पौष्टिक घटकाचे प्रमाण आहे ते इतर कुठल्याही चाऱ्यात मिळत नाहीत. त्यामुळे मका एक असावा. त्याच्या पाठोपाठ तुमच्या जमिनीनुसार आणि वातावरणानुसार ठरवा तुम्ही तिथं मका येतोय नाही येतोय किंवा कशा प्रमाणात येतोय ते बघून ठरवा. मक्यानंतर तुम्ही ज्वारी, कडवळ वापरू शकता, मार्वेलचं गवत वापरू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही नेपियरकडे जावा. मग नेपियरमध्ये सुद्धा बरेच प्रकार आहेत, त्यातला जो सुटेबल आहे तुमच्या इथं तो प्रकार निवडून वापरा. त्यात पण फार महागड्या कांड्या 4-5 रुपये 10 रुपये कांडीवाले असतात ते घ्यायला जाऊ नका. 1-2 रुपये, 1 रुपया 2 रुपयाचे जे कांड्या मिळतात त्याचा वापर करून तुम्ही लावू शकता.
आणि द्विदलमध्ये सर
द्विदलमध्ये भरपूर प्रकार आहेत. द्विदलमध्ये हां, वैरणीसाठी घास म्हटलं तर सगळ्यात बेस्ट आहे मेथी घास, 2 नंबर आहे हत्ती घास.
जे आम्ही करावे सुरुवातीला
मेथी घासला खरं जरा तुमची काळी जमीन वगैरे असेल तर तो सुटेबल आहे त्याला. माझ्या इथं मुरमाड जमिनीत मला मेथी घासमध्ये सक्सेस मिळालेला नाही आहे, त्यामुळे मी दशरथ घासवर जोर देतो आणि तो सुद्धा अतिशय उत्तम चारा आहे. मी तर म्हणतो मेथी घासपेक्षा सुद्धा दशरथ घास का उत्तम आहे, तर त्याचा तुमचा जो एकरी उतार आहे तो जास्त आहे आणि दशरथ घास एकदा उगवून आला की त्याच्यात तणकट अजिबात येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना जो भांगलणे किंवा हा जो खर्च आहे तो फार कमी येतो आणि पौष्टिक हा मेथी घासच्या तुलनेत बऱ्यापैकी थोडाच आहे, थोडाफार कमी असेल पण दशरथ घास त्याच्या तुलनेतच आहे.
एक्स्ट्रा खर्च.
त्यामुळे दशरथ घास हा एक उत्तम पर्याय आहे द्विदलमध्ये. बाकी द्विदलमध्ये तुम्ही जे आपले रेग्युलर चारे आहेत, सुबाबूळ असू दे, आपलं हदगा असू दे किंवा शेवरी असू दे, शेवगा असू दे आणि जेवढे झाडपाले आहेत ते तुम्ही लावू शकता. मग ते तुमच्या बांधांना लावू शकता किंवा जे तुम्ही शेतात प्लॉट करता, वेगवेगळ्या चारांचे प्लॉट करता, त्या प्लॉटच्या कडेने सुद्धा ते झाड लावू शकता.
अच्छा,
म्हणजे तो तुम्हाला ॲडिशनल इन्कम होतो. इन्कम म्हणजे वैरणीच्या दृष्टीनं ॲडिशनल वैरण मिळते तुम्हाला.
वैरणी. सर, हा झाला ओला चारा. आता सुक्या चाऱ्यामध्ये काय सांगाल तुम्ही?
सुका चारा हा शेळीपालनामध्ये कंपल्सरी नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन शेळीपालकांनी ही गोष्ट लक्षात घ्या की सुका चारा पाहिजे हा हट्ट आपण करू नये. सुका चारा असला तर त्याचे ॲडिशनल बेनिफिट आहेत, पण ते ॲडिशनल आहेत. म्हणजे तुम्हाला घेतला, आला, वापरला आणि त्याचे फायदे मिळाले, चांगली गोष्ट आहे. पण नाही, तो सुका चारा नाही आहे, त्यामुळे तुम्हाला कुठलंही नुकसान होत नाही शेळीपालनामध्ये. जो तुम्हाला स्वस्तात मिळेल सुका चारा तो तुम्ही वापरा. अलीकडे सुक्या चाराचे रेट असे भडकले आहेत, 18-19 रुपये तुम्हाला तूर नुसता सीझनमध्ये मिळतो, सीझनच्या व्यतिरिक्त तो 20 रुपयाच्या वर जातो. मग असा एवढा महागातला चारा घेऊन तुम्हाला शेळीपालन कसं परवडणार आहे? एखाद्या वेळेस मोठ्या जनावरांच्या डेअरी फार्ममध्ये तुम्हाला परवडू शकेल, पण शेळीपालनामध्ये नाही परवडणार. मग 7-8 रुपये किंवा जो अगदी जवळच्या शेतातून एखाद्यानं मळणी झाल्या तिथून तुम्ही आणताय, तो आणणे, पोत्यात भरणे, गाडी भाडं हा 3-4 रुपये पण खर्च येत असला तो तुम्हाला अत्यंत परवडू शकतो. असा चारा जर मिळाला असेल तर तो स्टॉक करा, वापरा आणि तिथून शेळीपालन चालू करा.
तुम्ही 2-3 वर्षांनी जेव्हा तुमचं शेळीपालन चांगलं प्रॉफिटमध्ये येतं त्यावेळेला तुम्ही विकतचा चारा, कारण त्या क्वांटिटी पण वाढलेली असते, मागणी वाढलेली असते, चारा जास्त लागतो, त्यावेळेला तुम्ही बाहेरचा चारा मागून घ्या, काय अडचण नाही. पण सुरुवातीला शक्य असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरला तरी चालेल.
फक्त हिरवा चाऱ्यावरती आम्ही करू शकतो सुरुवात. आणि सर, त्या सुरुवातीला आम्ही खाद्य म्हणून काही खुराक वापरावा किंवा त्याची पण काही गरज नाही?
नाही, खुराक आहे, खुराक हा कंपल्सरी आहे. कुठलाही पशुपालन करा तुम्ही, खुराक हा पाहिजेच. कारण वैरणीतून किंवा सुक्या चारातून, हिरव्या चारातून सर्व ते घटक मिळत नाहीत शेळ्यांना, जे त्यांच्या शरीराला गरजेचे असतात, आणि ते आपण खुराक म्हणून त्यांची पूर्तता करत असतो. त्यामुळे खुराक देणं कंपल्सरी आहे. खुराक देताना सुद्धा मी बोललो होतो की काटकसर करा खुराक देताना. खुराकमध्ये पण फार महागड्या गोष्टी, शेंगदाणा पेंडच मी वापरणार किंवा गोळी पेंडच वापरणार असं हट्ट करू नका. जे स्वस्त मिळते सुरुवातीला, गहू कुठं मिळते का बघा तुम्हाला स्वस्तात, मका कुठे स्वस्तात मिळते का बघा, आणि काय असेल तर आजोला करता येते का बघा, किंवा तांदूळ कुठे मिळतात, तांदूळ सुद्धा थोड्याफार प्रमाणात वापरला जातो. फार मोठ्या प्रमाणात तांदूळ वापरून चालत नाही, तर थोड्या प्रमाणात तांदूळ सुद्धा वापरला चालतो. जे स्वस्तात तुम्हाला मिळू शकते असं काय तुम्हाला उपलब्ध होत असेल तर ते वापरून खुराक द्या, पण खुराक देणं गरजेचं आहे.
ओके. आणि सर, मी सुरुवात एक 10 जणांपासून करतोय माझ्या गोट्यात, मी एक नवीन सुरुवात करतोय, तर मी किती एरिया चारा लागवडीसाठी वापरावा याबद्दल काय सांगा?
हा सुद्धा परत परिस्थितीजन्य प्रश्न आहे. आपण एक 30 जनावरांसाठी 1 एकर शेत असं एक ढोबळमानाने सांगतो, तरी सुद्धा तुमचं शेताचं उत्पादन क्षमता किती, त्याचा चारा उत्पादन देऊ शकते शेत, तुमचं तिथं पाऊस किती आहे, पाऊसमान किती आहे, वातावरण कसं आहे, पाण्याची उपलब्धता कशी आहे, याच्यावर तुम्हाला वैरण्याची उपलब्धता किती होत्या, किती जागेत, त्याच्यावर तुम्हाला वर्ष दीड वर्षात अंदाज येऊन जातो.
ओके.
आता सुरुवातीला 10 जनावरांना तुम्ही अर्धा एकर फार झालं तुमच्या जनावरांना, अर्ध्यापेक्षा कमी एकर सुद्धा लावू शकतात ना. अर्धा एकर लावला तर तुम्हाला बाहेरून काय घेण्याची गरज पडणार नाही.
आणि सर, हे झालं चाऱ्याच्या लागवडीबद्दल. डेलीच्या चाऱ्याची रुटीन कसं करावं? म्हणजे नवीन शेतकऱ्यांनी सकाळी टाकावं, दुपारी टाकावं, संध्याकाळी टाकावं, ते कसं काय सांगा?
ह्या बाबतीत आपण शेळी पालक म्हणून फार लकी आहे, कारण दुसऱ्या कुठल्याही जनावरांना बघायला गेला, गाई म्हशी असू दे, त्यांचे वैरणीच्या वेळा पाळणं गरजेचं असतं. म्हणजे सकाळी तुम्ही जर ह्या सकाळी 6लाच वैरण टाकताय आणि वैरण टाकून धारेला बसताय तर त्यांना ते भाकड काय असू ते वेळ पाळणं गरजेचं आहे. त्या बाबतीत तुमच्या शेळ्या फार मदत म्हणजे तुमचं सहकार्य करतात, फ्लेक्झिबल आहेत फार, म्हणजे त्यांना अगदीच वेळ पाळावी लागते असं काही नाही, पण पाळलेली आपल्यासाठी चांगली असते.
फ्लेक्झिबल आहे.
जनावरांचं खाण्यापिण्याचं टाइम टेबल जर चांगलं असेल, पाळत राहिलं असेल तर ते आपल्याला उत्पादन क्षमता वाढवून देतं. म्हणून काय करायचं, सकाळी साधारण 8 ते 10 किंवा 11मध्ये एक तुमची वैरण पडली पाहिजे. मी काय करतो, सकाळी माझा सुका चारा टाकतो, त्यानंतर दुपारी 3-4च्या दरम्यान हिरवी वैरण टाकतो आणि संध्याकाळी मी त्यांना खुराक देतो. मी एक टाइमच खुराक देतो, काही लोक 2 टाइम देतात. ते प्रत्येकाच्या अनुभवानुसार आहे, प्रत्येकाला कसं जमतं कसं परवडतं त्याच्यानुसार आहे. माझ्या इथं सकाळी हिरवा सुका चारा पडतो, दुपारी हिरवा चारा पडतो आणि संध्याकाळी खुराक देतो आणि त्याच्यानंतर मी काही देत नाही. आणि प्यायचं पाणी म्हटलं तर 24 तास त्यांच्या कप्प्यामध्ये अवेलेबल असेल, त्यांना जेव्हा पाहिजे तेव्हा ते पिऊ शकतात.
ते पाणी घाण व्हायची वगैरे शक्यता नसते, कंटिन्यू आपण पाणी ठेवलं ते काही पितात.
मी रोजच्या रोज ट्रेप बदलतो ते.
आता म्हणजे रोज आपण पाणी.
हां, रोज सकाळी कितीही पाणी शिल्लक राहिलं असलं तर ते एकदा खळबळून घेऊन ते ओतलं जातं आणि परत नवीन पाणी भरलं जातं आणि आठवड्यातून 1-2 वेळा ते धुतले पण जातं. त्यामुळे पाणी तसं खराब व्हायची शक्यता नाही. ते लेंडी वगैरे टाकतात रोज पाणी, त्यामुळे ते पाणी रोजच्या रोज बदलणं गरजेचं आहे.
आणि सर, मला मेन सांगा, नवीन जो फार्मर आहे त्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे की शेळीचे आजार कोणते कोणते आहेत आणि त्याच्यापासून आम्ही कसा बचाव करायचा आमचा, किंवा काय काळजी घ्यायची, काय प्रिकॉशन घ्यायची.
मित्रांनो, शेळ्यांचा आजार हा फार मोठा विषय आहे. बरेच प्रकारचे आजार आहेत जे शेळ्यांना होऊ शकतात. पण आता आपण सुरुवातीला फक्त मोठे मोठे जे मेन आजार आहेत त्यांच्यावर लक्ष द्यावा. सगळ्यात मेन आहे हगवण. शेळ्यांना हगवण लागते. दुसरा ताप येतो, सर्दी, खोकला या गोष्टी होत असतात. ह्या सीझननुसार पण होत असतात. आता तुमचा सीझन बदलला, उन्हाळ्यातून तुम्ही पावसाळ्यात जातो त्यावेळी तुम्हाला सर्दी खोकल्याचा त्रास जाणवणार. पावसाळा चांगला चालू झाला त्यावेळेला हिरवी वैरण भरपूर प्रमाणात असते, त्यावेळी तुम्हाला हगवणचा त्रास जाणवणार. पावसाळ्यातून थंडीत जाताना सुद्धा ऋतू बदलतो त्यावेळी आजार होतात. थंडीत सर्दी खोकल्याचं प्रमाण जास्त असतं. मग त्या त्या आजारात त्या त्या आजारांच्यावर त्या त्या सीझनमध्ये त्या त्या आजारांच्यावर उपाय करत राहायला लागतात आपल्याला. त्यासाठी ठराविक औषध आहेत, ते आपल्याला कुठेही प्रशिक्षण घेतलं तर बेसिक औषधांची माहिती होते, ती देत राहिली की ते आजार कंट्रोलमध्ये राहतात. पण सर्वात महत्त्वाचं आहे ह्यात जे मोठे आजार आहेत, PPR म्हणा, ET म्हणा, जे एन्डोटॉक्सिन आहे किंवा FMD आपल्या लाळ्या खुरकत, असे जे मोठ्या साथीचे रोग आहेत जे आले की आपला जवळपास सगळा शेड मोकळा होऊ शकतो.
बरोबर.
ह्या आजारांसाठी लसीकरण हा एकमेव पर्याय आहे. मग लसीकरण कधी करावं, कसं करावं, कोणत्या ऋतूत करावं हे सुद्धा आपल्या प्रशिक्षण घेतलं की त्यात कळतं. जसं आता पावसाळ्यात ETVचे शक्यता जास्त असते, कारण चाऱ्यातनं ETVचे जंतू येतात आणि त्या पावसाळ्यात त्याची लागण व्हायची शक्यता जास्त असते. म्हणून पावसाळा लागण्याच्या अगोदर महिना दीड महिना ETची लस देऊन ठेवावी लागते. PPR हा आजार शक्यतो बाहेरून जनावर आणले की त्यावेळेला जास्त प्रमाणात होतो, किंवा शेळ्यांना अतिरिक्त स्ट्रेस वगैरे आला तर त्यावेळेला होतो. त्यामुळं ती लस वर्षातून एकदा देणे गरजेचं असते. लाळ्या खुरकतचं लस त्याची साथ केव्हा येते आपल्या सर्वांना माहिती आहे. मोठी जनावरं ज्यांच्याकडे आहेत त्यांना लाळ्या खुरकत त्यांच्याकडे एकदा तरी येऊन गेलेला आहे ते माहिती आहे. त्याच्या अगोदर एक महिनाभर ती लस देऊन ठेवायची, ती वर्षातून दोनदा द्यावी लागते लस. असंच गोटपॉक्स आहेत, घटसर्प आहे, वेगवेगळ्या लसी आहेत, त्या त्यावेळेला त्या लसीकरण केलं, विशेष करून बंदिस्त शेळी पालनामध्ये ह्या सगळ्या लसी दिला तर तुम्हाला फारसं काही त्रास होत नाही. ताप, सर्दी, खोकला हे हगवण हे रेग्युलर चालू राहतं. त्यासाठी बेसिक औषध आहेत, दिले की 1-2 दिवसात कव्हर होतात. पुढं आपल्याला आपलं चालू ठेवायला.
सर, ह्या बिझनेसमध्ये सुरुवातीला किती इन्व्हेस्टमेंट करावी
आता इन्व्हेस्टमेंट किती करावे हा प्रश्न,
किंवा किती शेळ्यापासून सुरुवात करावी?
हां, शेळ्या कितीपासून सुरुवात करावी ह्याचं उत्तर देता येईल. मॅक्सिमम 5 किंवा 10. त्याच्यावरती तुम्हाला जर पूर्वी शेळ्या सांभाळून माहिती असेल की बाबा शेळ्यांच्याबद्दल त्यांचं खाणं पिणं, त्यांचे आजार ह्याबद्दल माहिती असेल तर तुम्ही थोडी जास्त जनावर घेऊ शकता. पण तुम्ही अगदीच नवीन आहे, सुरुवात करायला लागला तर 5 जनावरं किंवा लईतले 10 जनावरं याच्या पलीकडे तुम्ही सुरुवात करू नये. आणि इन्व्हेस्टमेंट किती करावी हा व्यक्ती सापेक्ष आहे. तुमच्याकडे 10 लाखाचा फंड आहे, तुमच्याकडे 2 लाखाचा आहे, तर तुम्ही 10 लाखाच्या हिशोबानं जाणार आहे. किती जनावर घ्यायचं आहे, किती वैरण लावायचे आहे, कोणत्या जातीची घ्यायची आहे, तुम्ही 2 लाखाच्या हिशोबानं जाणार आहे. पण शक्यतो सर्वांनी सुरुवातीला कमीत कमी खर्चात करावं. 5 ते 10 जनावरांसाठी शेड करावा, किंवा शेड करताना 20-25च्या हिशोबानं करा, त्यात 5 ते 10 जनावर ठेवा. वैरण लावताना त्या जनावरांची लावा, जशी जनावर वाढत जाईल तशी वैरणीची क्वांटिटी वाढवत जावा. अशा हिशोबात तुम्ही केलं तरी व्यवस्थित होऊ शकतं. पण फार सुरुवातीला सगळं मोठ्या प्रमाणात करायचं, 50 किंवा 100 शेळ्या मी आणायला लागलो आणि मोठ्या प्रमाणात वैरण पण लावा, मोठ्या प्रमाणात शेळ्या आणा, त्यात 100 शेळ्या तुम्हाला किंवा 50 शेळ्या एका ठिकाणी मिळत नाहीत, वेगवेगळ्या ठिकाणाहून येतात. त्या येताना एखादी शेळीनं जर साथीचा आजार घेऊन आला तर ती साथ सगळ्या तुमच्या लॉटमध्ये पसरते, जो तुमचा सगळा गोटा असतो सगळ्यांना लागू होते. आणि मग त्यावेळेला तुम्हाला शेळ्या वाचवणं आणि जनावरं आजारातून रिकवर करणं शक्य होत नाही, फार मोठ्या प्रमाणात मरतूक होते आणि माणूस तिथंच बसतो खाली. मग त्यामुळे कमीत कमी जनावरं चालू करावं.
फक्त त्या प्रश्नात एक ऍड करतो की कोणत्या प्रकारचं जनावर घ्यावं आम्ही सुरुवातीला, की कोणत्या जातीचं?
ज्यांना फारसा अनुभव नाही शेळीपालनाचा त्यांनी आपले लोकल जातच निवडावी. तुमच्या इथं ज्या लोकल शेळ्या तुम्हाला रेग्युलर दिसतात की नाही तीच जात निवडायची, त्याचेच 5-10 शेळ्या आणायच्या, त्याच्यापासून सुरुवात करायची, अभ्यास करत जायचा आणि नंतर तुम्हाला लक्षात येईल की बाबा मला आता माझं उदाहरण देऊन मी सांगतो, मी माझ्या आपल्या गावरान शेळ्यापासून सुरुवात केली आणि 1-2 मी सोजत आणि सिरोही 1-2 शेळ्या अशा ठेवल्या होत्या, पण जास्त माझ्या गावरान शेळ्या होत्या. त्या करत करत मला बीटल शेळीबद्दल माहिती कळली, मग मी हळूहळू 1-2 बीटल शेळ्या आणल्या, त्यांच्याबद्दल जास्त जास्त माहिती होत गेली. तसं मी सुरुवातीचं वर्षभर गावरानमध्ये करत करत हळूहळू बिटलमध्ये कन्वर्ट होत गेलो की माझ्या गावरान शेळ्या थोड्याफार कमी केल्या आणि मी बिटलच्या शेळ्या थोड्याफार वाढवल्या आणि आता माझ्याकडे जास्त बिटलच्या शेळ्या आहेत. पण मला हे अनुभव घेत गेलो की बाबा मला कुठली शेळी परवडते, माझ्या इथल्या मार्केटला कुठल्या शेळीला गिऱ्हाईक जास्त आहे, शक्यतो गिऱ्हाईक तुमच्या शेडवरनं तुमची शेळी घेऊन जायला पाहिजे, जनावर घेऊन जायला पाहिजे. तुम्हाला बाजार जायला लागतं का, कारण बाजारात गेला की तुमचं नुकसान झालं हे फिक्स आहे. कारण ते बाजारातला राजा हा व्यापारी असतो, त्यांना तिथला जेवढा अनुभव असतो तेवढा आपल्या शेतकऱ्यांना नसतो वेळा तिथं. मग तिथं जाऊन आपण कमी अनुभवाच्या ह्याच्यावर जर आपली विक्री करायला बघितली तर आपल्याला पाहिजे त्या रेटमध्ये आपण विकू शकत नाही, कमी रेटमध्ये विक्री होते. आपल्या शेडवरून विक्री होणं हे कधी पण चांगलं. मग तशी कुठली जनावर जातात आपल्या एरियात, कुठल्या जनावर मागणी जास्त आहे ते बघणं आणि मग पुढे पुढे जाऊन त्याच्यात कन्वर्ट होणं. सुरुवातीला आपल्या लोकल जातीचेच पाहिजे.
तेच तुम्ही आता कनेक्ट केलं माझ्या पुढच्या प्रश्नाला, मार्केटिंगसाठी आम्ही काय करावं हाच माझा प्रश्न होता. आम्ही सुरुवात करतोय 5-10 जनावरांपासून, गावठीपासून सुरुवात करतो, तर आम्हाला I think market कटिंगच असेल सुरुवातीला, तर त्याचं मार्केटिंग कसं करावं किंवा करावं लागतं किंवा दुसरे काय ऑप्शन आहेत अजून त्यामध्ये की आपलं प्रॉडक्ट गेलं पाहिजे?
हां बरोबर. शेळीपालन करणाऱ्यांच्या बाबतीत अजून एक म्हणजे काय म्हणतात लकी आहेत ते, नशिबान आहेत की त्यांना फारसं मार्केटिंग लागत नाही, कारण शेळ्या आणि बोकडांना एवढी मागणी आहे आणि पुरवठा एवढा कमी आहे की मोस्टली लोकांना एक तुम्ही 5 लोकांपर्यंत तुम्ही पोहोचला, 5 ते 10 लोकांपर्यंत पोहोचला की बाबा मी तर शेळीपालन चालू केलं, माझ्या बोकड मिळते, ती 10 लोक तुम्हाला पुढची 100 गिऱ्हाईक 100 लोक आणून देतील. 10 चे 100 कधी होतील तुम्हाला कळणार नाही. सुरुवातीला 10 तुम्हाला मिळवायचे आहेत, मग ते तुम्ही सोशल मीडिया वापरून मिळवा किंवा आणि तुमचे मित्रवर्ग असतात त्यांच्यातून माउथ पब्लिसिटीतून मिळवा, ती तुमची कला आहे. 10 लोक कशी मिळवता ही तुमची कला. 10 चे 100 ऑटोमॅटिक होतात. नंतर नंतर तुमच्याकडे लोक येऊन परत जातील की बाबा बोकड आहे का, तर माझ्याकडे आता संपलेले आहेत. आता मला सुद्धा हा अनुभव होतो, बरेचदा लोक येतात आणि मी माझ्याकडे तेवढी उपलब्धच नसतात, नाही म्हणून सांगतो, मग काय करायचं, असं व्हायला चालू होतं हळूहळू. पण सुरुवातीला थोडं एक 10 लोकांशी कनेक्ट करणं, कुठेतरी मेन ठिकाणी आपला बोर्ड लावणं की जेणेकरून लोकांना कळेल इथं इथं आहे, हे झालेलं आहे म्हणून, ह्या गोष्टी केल्या की तुमचं ऑटोमॅटिक तुमच्या शेडून विक्री चालू होते.
तर सर, माझा शेवटचा प्रश्न असा आहे की मी आज एक जॉब करतोय, माझं भले माझं वर्क फ्रॉम होम आहे थोडं, पण मी जॉब करतोय, मला जॉबसाठी थोडा वेळ द्यायचा आहे आणि त्यासोबत मला हा बिझनेस करायचा आहे.
हां
जसं ह्याचा बिझनेस आहे स्वतःचा एक फ्रूटचा, त्यासोबत त्याला तिथं वेळ देऊन शेळीपालन करायचं आहे. सो मग आम्ही करू शकतो का आणि आम्ही त्यात सक्सेस होऊ शकतो का? किंवा आम्हाला कोणत्या गोष्टीमध्ये लक्ष दिलं पाहिजे त्यासाठी, किंवा आम्हाला एखादा गडी ठेवायला लागेल की आम्ही स्वतः करू शकतो, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
दादा, एक असा आहे की शेळीपालन हा व्यवसाय असा आहे की हा प्रत्येकजण करू शकतो. अगदी तुम्ही मी म्हटलं तर तुमच्याकडे भरपूर पैसा आहे आणि तुम्ही फार मोठं एक बिझनेसमॅन किंवा फार मोठ्या पदावर पण आहे, ते सुद्धा शेळीपालन करू शकतात. आणि माझ्याकडे पैसे फार कमी आहेत, उपलब्धता फार कमी आहे, पण तुम्हाला शेळीपालन करा तरी सुद्धा तुम्ही करू शकता. फरक एवढाच पडणार आहे की ते लोक जरा हायफाय गोटा बांधतील, हायफाय जनावर आणतील, कामगार ठेवतील, महागातला चारा आणतील आणि करतील, आणि अशा लोकांचे फेल होण्याचे चान्सेस जास्त आहेत. तुमच्या बाबतीत किंवा आपल्या बाबतीत एक प्लस पॉईंट आहे की आपल्याला जरा सुरुवातीला जुळणी कमी असते, पैशांची जुळणी कमी असते, त्यामुळे आपण छोट्यातनं चालू करतो, त्यामुळे आपले यशस्वी होण्याचे चान्सेस जास्त असतात.
जातो आहे.
त्यामुळे तुम्ही करू शकता, काय अडचण नाही. आता तुमचं वर्क फ्रॉम होम आहे, कदाचित तुम्हाला कदाचित परत ऑफिसला पण जावं लागेल. त्याच्यात एक आहे, तुम्हाला घरच्यांची साथ पाहिजे. तुम्ही मुख्य शेळीपालक म्हणून तुम्ही प्रशिक्षण वगैरे घेतला तर त्याची माहिती तुम्ही घरातल्यांना करून देता, आणि घरातले कदाचित सुरुवातीला कमी जनावर तर स्वतः तुम्ही स्वतः राबून किंवा घरातले राबून करशील, थोडे जनावर वाढली कामगार ठेवून करशील, पण तुमच्यातल्या कोणाला तरी एखाद्याला व्यवस्थित नॉलेज असलं शेळीपालनाचं, त्यांनी त्याच्यावर व्यवस्थित सुपरविजन केलं तर हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने होऊ शकतो, काय अडचण येणार नाही.
बरोबर, माहिती पाहिजे.
मग दादांचा उद्योग जरी असला तर सकाळी 2 तास देऊ शकतात, संध्याकाळी 2 तास देऊ शकतो. मधल्या काळात घरातलं कोणतरी एक जण असलं किंवा कामगार जरी असला आणि त्यांनी सकाळी 2 तास संध्याकाळी 2 तास त्याच्यावर वॉच ठेवून केलं तरी सुद्धा होऊ शकतो. पण शेळीपालनात कुठल्या कुठल्या गोष्टींचं सुपरविजन पाहिजे हे जर तुम्हाला कळायचं असेल त्यासाठी तुम्हाला स्वतः थोडे दिवस तरी काम करणं गरजेचं आहे. त्याच्यातल्या बारकावे तुम्हाला कळायला पाहिजेत की बाबा कुठं नुकसान आहे. पिल्ली वेळेवर न पाजणं, दूध पाजणं, ह्याचं नुकसान होऊ शकतं. मग तुम्हाला कसं कळणार आज आपल्या कामगारांनी पिल्ली पाजलेत का नाही, ते कळणार कसं आहे तुम्हाला? जर तुम्ही डे 1 पासून कामगारांच्या जीवावर करत असला तर तुमच्या ह्या गोष्टी लक्षात येणार नाही आहेत.
बरोबर.
तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही स्वतः ती पिल्ली पाजली असतात किंवा कदाचित तुमच्याकडे कधी उशीर झाला पिल्ली पाजला, त्यावेळी पिल्ली दंगा केलेत किंवा त्यांची आई पिल्लांच्याकडे बघून ओरडत आहे, हे तुम्हाला जेव्हा लक्षात येतं की हां आज पिल्लांना वेळ झालाय, हे एक लक्षण आहे लक्षात येते की बाबा काहीतरी चुकले, हा अनुभव तुम्हाला पाहिजे. किंवा शेळ्या आजारी पडतात, मग ते आजारी आहे ते कसं ओळखणार? आता मी माझं शेड बऱ्यापैकी माझ्या कामगारांच्या ह्याच्यावरच आहे, ते सर्व काही बघतात, सकाळी झाडलोटपासून चारा पाणी देणे सगळ्या. मला फक्त औषध उपचारासाठी मी जातो आणि शेडमधून माझ्या अधूनमधून चक्कर असेल, पण विशेष चक्कर मी कधी मारतो, ज्यावेळी हिरवा चारा खायला दिलाय किंवा जो आपला खुराक देण्याचा टायमिंग आहे त्यावेळेला चक्कर मारतो. पण त्याच्यात काय लक्षात येतं आपल्या, हिरवा चारा आणि खुराक ही अशी गोष्ट आहे, शेळ्या असोत बोकडं असोत त्यांना गडबड असते ते संपवायची, म्हणजे हावऱ्यासारखे येतात तर पटकन खायला चालू करतात. म्हणजे जे आजारी असेल ते त्यावेळेला येत नाही आणि मागं उभा राहतात.
ओके
मग हे हिरवा चारा आणि खुराक खाताना आपल्याला आजारी जनावर सहजासहजी पकडलं जाऊ शकतं.
ओके,
त्यावेळेला तुम्ही एक चक्कर मारला आणि लक्षात आलं की बाबा नेहमी जो पुढे पुढे करून खायला येतो आज तो मागं उभारला, त्यावेळी तुम्हाला लक्षात येतं की बाबा काहीतरी प्रॉब्लेम आहे, मग तुम्ही पुढे तपासू शकता.
काहीतरी प्रॉब्लेम.
हे स्वतः आपण अनुभव घेतल्याशिवाय, मी स्वतः वर्षभर पहिला स्वतः सगळं केलंय, त्यामुळे मला आता माहिती आहे, त्यामुळे मी आता कामगारांच्याकडून ते काम करून घेऊ शकतो. मग तुम्हाला ते करण्यासाठी स्वतःला अनुभव पाहिजे. असं जर होत असेल तर तुम्ही करू शकता.
ठीक आहे sir, thank you, thank you for तुमचं मार्गदर्शन खूप चांगलं आहे. तर नक्कीच आम्ही या गोष्टींचा विचार करू आणि I think आमच्यासोबत बऱ्याच युवकांना ज्यांना सुरू करायचं आहे, जे जॉब करतायत, ज्यांना नवीन बिझनेस सुरू करायचा आहे, जे कॉलेजमध्ये आहेत, सगळ्यांना त्याचा खूप फायदा आहे. So thank you so much sir, thank you.
मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या बऱ्याच मित्रांना, नवीन शेळीपालकांना जे मनात प्रश्न होते त्यांचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. अजूनही काही प्रश्न असले तर कमेंट करा किंवा मला मेसेज करा, मी त्याचा अजूनही उत्तर द्यायचा प्रयत्न करणार आहे. आज दादा आलतेच, त्यांचे प्रश्न मी ऐकले. याच्या अगोदर फोनवरून किंवा प्रत्यक्ष काही लोकांनी मला सेम प्रश्न विचारले होते, त्यामुळे मनात आलं की व्हिडिओ करून सगळ्यांनाच त्याचं उत्तर देण्यात यावं. अजूनही काही प्रश्न असेल तर नक्की विचारत राहा. आपला जर हा प्रयत्न आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.